सध्या आपण मुंबईमधली नेमकी काय अपडेट आहे ते जाणून घेतो आणि त्यासाठी थेट जाऊयात मातोश्रीवरती, ज्या ठिकाणी माझ्या सहकारी सुवर्णा धानोरकर आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत. सुवर्णा, आजचा दिवस हा ऐतिहासिक म्हणावा लागणार आहे आणि केवळ मुंबईसाठीच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रासाठी आजचा दिवस महत्त्वाचा आहे. अनेक मोठ्या घटना आतापर्यंत ज्या राजकारणात घडल्या आणि ज्या ठाकरेंशी निगडीत होत्या त्या मातोश्रीवरूनच घडलेल्या आहे आणि त्यामुळे मातोश्री अतिशय महत्त्वाची जागा आणि मुख्य जागा असं आपण म्हणू शकतो. त्या ठिकाणची सध्याची काय अपडेट?
अगदी बरोबर सेजल, जसं तुम्ही म्हणालात, ही महत्त्वाचं ठिकाण आहे मराठी माणसासाठी आणि महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसासाठी मातोश्री हे एक अत्यंत महत्त्वाचं ठिकाण आहे. म्हणूनच आता मगाशी जसं मी म्हणाले तसं हळूहळू लगबग वाढायला लागली. ठाकरे गटाचे कार्यकर्ते असू देत किंवा मग ठाकरे गटाचे पदाधिकारी नेते हे हळूहळू मातोश्रीवर यायला लागलेले आहेत. पण आता मी तुम्हाला इथले महत्त्वाचे दोन बॅनर दाखवू इच्छिते. हे महत्त्वाचे बॅनर मी तुम्हाला दाखवणार आहे. एका बॅनरवर वरुण सरदेसाई यांनी अक्षरशः 12 खडी लिहिलेली आहे आणि मराठीची आठवण इथे महाराष्ट्रात येणाऱ्या प्रत्येक अमराठी बांधवांना करून दिलेली आहे. तर दुसरीकडे सदा परब यांच्या बॅनरवर आवाज मराठीचा म्हणत मराठी मातांनो, भगिनींनो आणि बांधवांनो, सरकारला नमवलं का? तर हो, नमवलं. कुणी नमवलं? तर ते तुम्ही मराठी जनांनी नमवलं. आम्ही फक्त तुमच्या वतीनं संघर्ष करत होतो, त्यामुळे हा आनंद साजरा करताना सुद्धा आम्ही फक्त या मेळाव्याचे आयोजक आहोत, बाकी जल्लोष तुम्ही करायचा आहे. वाजत गाजत या, जल्लोषात या, गुलाल उधळत या, आम्ही वाट बघतोय असं म्हणत या ठिकाणी दोन्ही ठाकरे बंधूंनी मराठी माणसाला इथे वरळी डोममध्ये बोलवलंय आणि वरळी डोममध्ये येण्यापूर्वी इथे मातोश्री बाहेर लगबग सुरू झालेली आहे. सेजल.
निश्चितच तुमच्याकडून अपडेट घेत राहू. तुर्तास आपण थेट जातोय शिवतीर्थावरती, ज्या ठिकाणी माझे सहकारी गिरीश निकम आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. गिरीश, एकंदरीत आपण जर बघितलं तर जितकी मातोश्री महत्वाची आहे तितकंच मराठीचा मुद्दा आला तर शिवतीर्थ सुद्धा, कारण raj thackeray म्हटलं तर मराठी अस्मितेसाठी नेहमी पहिलं पाऊल टाकणारं व्यक्तिमत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं आणि आज तर हे दोन्ही बंधू एकत्र येणार आहे, त्यामुळे त्या ठिकाणी आता कशी लगबग दिसतीये, कार्यकर्ते जमा होण्यास सुरुवात झाली आहे का?
सेजल, ठाकरे ब्रँडची व्हॅल्यू आहे ना, तिला बूस्ट आजच्या ह्या विजय मेळाव्यातून मिळणार आहे. मी शिवतीर्थवर राज ठाकरेंच्या निवासस्थानाबाहेर उभा आहे. हळूहळू कार्यकर्ते येत आहेत. एक सकाळपासूनच एक वातावरण आहे, सगळ्यांना उत्सुकता आहे की आज मेळाव्यात raj thackeray, uddhav thackeray काय बोलणार आहेत. शिवतीर्थाबाहेरचं एक बॅनर देखील आहे, ते देखील आपल्याला एक खूप महत्त्वाचं वाटतं. मी तुला दाखवतो वाटल्यास की अखेर शासन झुकलं, ही धास्ती ठाकरे ब्रँडची, असं बॅनर देखील लागलेलं आहे. बघू शकतेस तू की raj thackeray आणि uddhav thackeray एकाच मंचावर असणारे, दोन्ही भाऊ 2 दशकानंतर एकाच मंचावर असणारे. त्यामुळे राज्याच्या राजकारणातला हा ऐतिहासिक क्षण आहे आणि ऐतिहासिक क्षणाचा साक्षीदार होण्यासाठी देखील मनसेचे किंवा ठाकरे सेनेचे कार्यकर्ते असतील, ते सगळे कार्यकर्ते आता वरळी डोम इथे निघायला सुरुवात झालेली आहे. साधारणतः 10:30च्या सुमारास raj thackeray हे शिवतीर्थ निवासस्थानापासून हे वरळीच्या दिशेने जायला निघतील. पण एकूणच आपण बघतो की सकाळपासूनच वातावरण चैतन्यमय आहे. मनसेचे कार्यकर्ते असतील किंवा दादर भागातली जे काही नागरिक असतील, स्थानिक नागरिक असतील, सगळ्यांनाच उत्सुकता आहे की बाबा 19 वर्षानंतर raj thackeray आणि uddhav thackeray एकाच मंचावर येणार आहेत. raj thackeray काय बोलणार, uddhav thackeray काय बोलणार आणि मुख्यमंत्री त्यांनी साथ घातलेली आहे, तुम्ही या, अगदी आनंदाने या, गुलाल उधळत या, वाजत गाजत या, आपल्याला मराठीचा विजय साजरा करायचा आहे. ही जी साथ घातलेली आहे, कारण गेल्या काही दिवसांपासून raj thackeray आणि uddhav thackeray एकमेकांना साथ घालत होते आणि आज कुठेतरी एक निर्णायक क्षण आलेला आहे. दोन्ही भाऊ आज एकाच मंचावर असणार आहे. त्यामुळे या एकाच मंचावर काय युती संदर्भात देखील काय घोषणा होते का ते देखील महत्त्वाचं आहे. मात्र आजचा जो फोकस आहे
निश्चितच गिरीश, जसं जसं तुम्ही सांगितलं युती संदर्भात घोषणा होते का, आजचा दिवस आपण जर बघितला तर मराठीच्या मुद्द्यासोबतच राजकीय दृष्ट्या सुद्धा आजचा दिवस तितकाच महत्त्वाचा आहे आणि त्यामुळे आजचे ठाकरे कसे ब्लॉकबस्टर ठरतात हेच बघणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद तुम्ही दोघांनी देखील आमच्यापर्यंत पोहोचवलेल्या या सर्व सविस्तर अपडेट्ससाठी.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.